नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्वसामान्यांना परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याची सर्वपक्षीय खासदारांची राज्यसभेत मागणी. नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि एमसीआयनं बाजू मांडावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पुढील सुनावणी गुरुवारी. उत्तराखंड विधानसभेत न्यायालयाच्या देखरेखीखाली बहुमत सिद्ध करण्याबाबतची व्यवहार्यता पडताळून पहा, सर्वोच्च न्यायालय. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवा, पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. महानगरांच्या सुनियोजित विकासासाठी संबंधित अध्यादेशाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. राज्य सरकारनं आतापर्यंत दुष्काळ का घोषित केला नाही याबाबत स्पष्टीकरण द्यावं, मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि नवी दिल्लीत शानदार सोहळ्यात त्रेसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान, पुरस्कारांवर मराठीची मोहर. आणि आता सविस्तर वृत्त. सर्वसामान्यांना परवडणारी आरोग्य सेवा असावी आणि या सेवांमध्ये सुधारणा करण्यात यावी अशी मागणी सर्वपक्षीय खासदारांनी आज राज्यसभेत केली. आरोग्य सेवा हा व्यवसाय बनला असून या सेवा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याची टीका सदस्यांनी केली. शेतकऱ्यांच्या हितासाठी देशातल्या पाचशे पंच्याऐंशी घाऊक बाजारपेठेत मार्च दोन हजार अठरापर्यंत नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट अर्थात नाम या व्यापार पोर्टलची स्थापना करण्यात येणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये ऑनलाईन मार्केटिंग सुविधा तसंच डाळीच्या वाढत्या किमती नियंत्रणात ठेवण्याबाबतचा मुद्दा खासदार विनायक राऊत यांनी उपस्थित केला. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणाबाबत केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडण्यासाठीचा मसुदा तयार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत सांगितलं. पोलीस ठाण्यात चांगल्या सुविधांसाठी केंद्राची मदत तसंच प्रशिक्षण संस्था मजबूत करण्यावर या आधुनिकीकरण योजनेद्वारे भर देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. गृहनिर्माण क्षेत्रातल्या विकासकांनी ग्राहकांची फसवणूक केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं स्पष्ट करतानाच प्रस्तावित गृहनिर्माण नियामक प्राधिकरण हे नियमनासाठी असल्याचं नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. संसदेनं मंजूर केलेलं गृहनिर्माण विधेयक एक मे रोजी अधिसूचित करण्यात आलं असून राज्य सरकारांनी आता गृहनिर्माण नियामक प्राधिकरण स्थापण्याची गरज आहे असंही नायडू यांनी सांगितलं. दरम्यान ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर संसदेत उद्या निवेदन करणार आहेत. या प्रकरणी सरकार चर्चेला तयार असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज संसद भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना दिली.
राज्यसभेत खासदार रजनी पाटील यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेवरच्या नियोजित स्मारकाचा मुद्दा उपस्थित केला. स्मारकाचं भूमिपूजन झालेलं असूनही ही जमीन अद्याप हस्तांतरित न झाल्यानं स्मारकाचं काम सुरू झालेलं नाही याकडे त्यांनी लक्ष वेधलं. केंद्र सरकारनं ही जमीन लवकरात लवकर हस्तांतरित करून स्मारकाचं काम सुरू करावं अशी मागणी त्यांनी केली. बहुतांश सदस्यांनी या मागणीला पाठिंबा दर्शवला. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी राज्यनिहाय स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या याचिकेवर केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि एमसीआय अर्थात भारतीय वैद्यक परिषदेनं आपली बाजू मांडावी असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. महाराष्ट्रासह काही राज्य सरकारं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांनी यासंदर्भात दाखल केलेल्या याचिकेदरम्यान न्यायालयानं आज हे निर्देश दिले. एमसीआयनं आपली बाजू मांडण्यासाठी पुरेशी तयारी केली नसल्याचं सांगून न्यायालयानं याबाबतची सुनावणी येत्या गुरुवारपर्यंत पुढे ढकलली आहे. नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता परीक्षा आयोजित करणाऱ्या मेडिकल कौन्सिलच्या कार्यपद्धतीची माहिती घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं माजी सरन्यायाधीश आर एम लोढा यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी राष्ट्रीय स्तरावर घेण्यात येणाऱ्या नीट या सामायिक प्रवेश परीक्षेबाबतची सध्याची स्थिती आणि राज्य सरकारची स्वतंत्र परीक्षा घेण्याची भूमिका यामुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग चिंतेत आहे. या संभ्रमावस्थेमधून मार्ग काढण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. या संबंधात राज्य सरकारची भूमिका विशद करण्यासाठी राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर प्रवीण शिनगारे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. एकूण पालक गोंधळलेले, विद्यार्थी गोंधळलेले आणि महाराष्ट्रावर तर हे फार मोठं संकट आहे, कारण जवळजवळ ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना याचा फटका बसतोय. आपण स्वतः सर्वोच्च न्यायालयात गेलात, ह्या केसच्या संदर्भामध्ये खूप जवळून आपण हे सगळं पाहिलेलं आहे आणि सबमिट केलेलं आहे. काय सांगाल आपण याविषयी, शासन म्हणून काय सांगाल?
शासन म्हणून मी हे सांगू इच्छितो की एकोणीसशे नव्याण्णव पासून आपण महाराष्ट्रामध्ये ही सीईटी परीक्षा सुरू केली.
हां.
त्याच्या अगोदर नव्याण्णवच्या अगोदर सीईटी नव्हती. दोन हजार दहा पर्यंत आमची सीईटी सुरळीत झाली. दोन हजार दहाला भारतीय वैद्यक परिषदेनं नीट लागू करावी अशा प्रकारचं नोटिफिकेशन काढलं, पण कोणी घ्यावी काय घ्यावी न ठरल्यामुळे दहाला झाली नाही, अकराला झाली नाही आणि बाराला ती जाहीर झाली. बाराला सुद्धा फक्त दोन महिने अगोदर जाहीर झाल्यामुळे आम्ही त्याला मोठा कडाडून विरोध केला आणि ती रद्द करून घेतली. तेराला ती घ्यावी लागली, म्हणजे केंद्र शासनाने घेतली आणि आमचे विद्यार्थी त्याला जॉईन झाले. परंतु पुन्हा तेराला सुप्रीम कोर्टानं स्वतःचा निर्णय फिरवून नीट रद्द केल्याचं कायदा नीट रद्द केल्याची ऑर्डर दिली. ती ऑर्डर झाल्यामुळे नीटवर फुल स्टॉप झाला अशी सगळ्या भारताची समजूत झाल्यामुळे नीट बद्दलचं आम्ही पूर्णपणे भूमिका सोडून दिली. पण अकरा एप्रिल या वर्षी म्हणजे सोळा सतरा दिवस अगोदर अकरा एप्रिलला सुप्रीम कोर्टानं पुन्हा ते उकरून काढलं आणि पुन्हा निर्णय दिला की नीट लागू झाली. आता अकरा एप्रिल पासून ते आज तारखेपर्यंत किंवा अकरा एप्रिल पासून ते सत्तावीस एप्रिल पर्यंत या कालावधीमध्ये, हा ह्या पंधरा दिवसामध्ये सुद्धा केंद्र शासन, भारतीय वैद्यक परिषद आणि आमची सर्वांची भूमिका अशी होती की ठीक आहे, नीट पुनर्जीवित झाली ना काही हरकत नाही, पण ह्या वर्षी घेऊ नये, नंतर आपण दोन हजार अठराला वगैरे घ्यावी.
म्हणजे हार्डली पंधरा दिवस, पंधरा सोळा.
आणि त्यानुसार सत्ता सत्तावीस एप्रिल पर्यंत सगळं वातावरण शांत होतं, काही गोंधळाचं नव्हतं. पण सत्ता सत्तावीस एप्रिलला मात्र संकल्प ट्रस्टतर्फे एक निवेदन आलं, पिटिशन आली आणि ते पिटिशन ते ऐकून घेण्यात आलं सुप्रीम कोर्टामध्ये. आणि हे जेव्हा आम्हाला कळालं की पिटिशन आले आणि नीट सोळालाच लागू करायची मागणी केलेली आहे, तेव्हा तेव्हा आम्ही धावत पळत दिल्ली गाठली आणि अठ्ठावीसला आमच्या वकिलामार्फत त्या ठिकाणी इंटरव्हेन करायचा प्रयत्न केला. त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही पार्टी नाहीये, पहिल्यांदा तुम्ही पार्टी म्हणून मध्ये घुसण्यासाठी तुम्हाला अर्ज द्यावा लागेल. तरी आम्ही आमची बाजू मांडली आणि अठ्ठावीस तारखेला त्यांनी असं निर्णय दिला. अठ्ठावीस एप्रिलला पहिला निर्णय आला की दोन हजार सोळाला नीट लागू झाली आणि त्याच्यामुळे हे सगळं गोंधळाचं वातावरण सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमुळे निर्माण झालेलं आहे.
बरोबर आहे. आता आज हिअरिंग झालं, आज चार पाच राज्यांनी आपली बाजू मांडली, आपलाही नंबर लागला होता, कदाचित तो आता गुरुवारी लागेल. आपल्या शासनाची बाजू आपण गुरुवारी मांडाल तिथे, त्यावेळी निर्णय येईल. पण त्याच दिवशी दुर्दैवाने परीक्षा पण आहे. काय सांगाल याविषयी?
नाही, आमची राज्य शासनाची पहिल्यापासूनची भूमिका आहे, विद्यार्थी पालकांना आम्ही पहिल्यापासून क्लिअर करत आलेलो आहोत की पाच तारखेची परीक्षा होणार, सुरळीत होणार, तुम्ही जय्यत तयारीनिशी परीक्षेला बसावं, कुठल्याही प्रकारच्या गोंधळामध्ये तुम्ही पडू नये, काही विचार करू नये, तुम तुम्ही परीक्षेवरती कॉन्सन्ट्रेट करावं विद्यार्थ्यांना. हे न्यायालयीन प्रक्रिया आणि न्यायालयीन भांडणावरती त्यांनी काही लक्ष देऊ नये, हेच आम्ही सांगत आलेलो आहोत.
पण शिनगारे सर, आता तुम्ही जो मुद्दा मांडला ना त्याच्यामध्ये एक असा आहे की विद्यार्थ्यांनी परीक्षेवर फोकस करावा असं आपण म्हणतोय, पण एकीकडे मार्कांमधला डिफरन्स खूप आहे. यांची सातशे मार्काची, त्यांची एकदम दोनशे तीनशे मार्काची, यांना निगेटिव्ह मार्किंग नाही, यांना निगेटिव्ह मार्किंग आहे, यांना या इतका डिफरन्स आहे, यांना सीबीएसईचा अभ्यासक्रम, यांना सीबीएसई नाही, यांना अकरावी पण इन्क्लूड आहे, यांना अकरावी नाही. म्हणजे मला सांगा हा विद्यार्थ्यांवर किती मोठा आघात आहे.
बरं, नाही, खूप मोठा आघात आहे. म्हणूनच आम्ही विद्यार्थ्याच्या बाजूनं हेच सगळे आपण जे म्हणालात हे सगळे मुद्दे जे आहेत की जे आठ फरक आहेत नीट आणि एम एस सी ई टी मध्ये, हे आम्ही निदर्शनाला आणून दिलेले आहेत.
हां, हो. हो.
आणि म्हणून आम्हाला आमची पहिली प्रेयर क्लॉज सुप्रीम कोर्टामध्ये अशी आहे की महाराष्ट्राला तुम्ही नीट घ्या, काही करा, पण महाराष्ट्राला कायमस्वरूपी वगळा, एवढी पहिली प्रेयर मागणी.
हो.
आणि ही जर सुप्रीम कोर्टाला मान्य नसेल तर दुसरी प्रेयर क्लॉज आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अशी केलेली आहे की महाराष्ट्र जॉईन होईल नीटला, पण दोन हजार अठरा पासून ती महाराष्ट्राला लागू करावी.
हो. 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 आता तुम्ही बोलता बोलता म्हणालात की महाराष्ट्राला कायमस्वरूपी वगळा, पण ह्याच्यामध्ये पुष्कळसे प्रवाद आहेत, म्हणजे की जर हे आपल्याला वगळलं तर खाजगी पद्धतीने जे सगळे निवड प्रक्रिया होते त्याच्यामुळे भरपूर मानधन देऊन ज्यांच्याजवळ पैसे आहेत ते विद्यार्थी ॲडमिशन घेतात, त्यांचे पालक ॲडमिशन करून घेतात, मॅनेजमेंट कोट्यातनं विद्यार्थी येतात. वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक हजारो पेशंट त्या डॉक्टरच्या हाताखालून भविष्यात जाणार असतात. त्यामुळं त्याचं जर कॅलिबर असेल, तेवढी बुद्धिमत्ता असेल तर त्या विद्यार्थ्याला संधी मिळाली पाहिजे असं एक सर्वसामान्य लोकांना वाटतं. त्या मग त्याविषयी काय सांगाल की का आपण नीटमध्ये, ठीक आहे समजा दोन वर्ष संधी दिली तर आपण नीटमध्ये जायसाठी आपण मागे का राहायला पाहिजे, आपणही तयारी करून उतरायला पाहिजे?
अगदी बरोबर आहे. याच भावनेनं आम्ही नीटमध्ये दोन हजार तेराला उतरलो होतो, परंतु नीटला फुल स्टॉप दिल्यामुळे आम्ही तो विषय सोडून दिला. आता आपण जो महत्वाचा मुद्दा उपस्थित केला ना, त्या मुद्द्याची या राज्य शासनानं खास करून आपले मुख्यमंत्री आणि आमचे मंत्री विनोद तावडे साहेब यांनी राज्याचा कार्यभार घेतल्यावरती पहिल्यांदा काय काम केलं असेल तर ह्या सगळ्या खासगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या ॲडमिशन प्रक्रियेबाबत नव्यानं कायदा केलेला आहे की जो कायदा आम्ही दहा वर्ष करू शकलो नाही तो कायदा यांनी ताबडतोब केला. त्या कायदा दोन हजार पंधराचा कायदा म्हणून तो प्रसिद्ध आहे आणि त्या कायद्यानुसार ह्या नीटची जी भूमिका आहे की खासगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नियंत्रण ठेवायचं, ही ऑलरेडी स्टेप महाराष्ट्र राज्याने घेतलेली आहे. आणि ह्या कायद्याअंतर्गत आम्ही जी आमचा आता सध्या एम एस सीईटी आम्ही जाहीर केलेली आहे, जी आता आमची सीईटी पाचला होणार आहे, त्या पाच मध्ये सीईटीमध्ये राज्यातील सर्व मायनॉरिटी असतील, खासगी वैद्यकीय महाविद्यालय असतील, अनएडेड असतील, सगळ्यांची ॲडमिशन प्रक्रिया ही राज्य शासन करणार आहे. त्यामुळे नीटचा पर्पज ऑलरेडी राज्यानं म्हणजे कव्हर केलेला आहे.
पण आता एकूणच नीटमुळे सीईटी धोक्यात आली असं म्हणता येईल का?
नाही, सीईटी धोक्यात आलेली नाहीये. नीट सुद्धाच एक सीईटीच आहे. सी सीईटी आणि नीट म्हणजे काय, कॉमन एंट्रन्स टेस्ट आहे. फक्त सीबीएसई न घ्यायची का राज्यानं घ्यायची हाच त्याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे सीईटी धोक्यात आलेली नाहीये. नीटला जर समजा कायमस्वरूपी जर आमच्यावरती लादण्यात आली तर दोन हजार अठरा पासून ती सुरळीतपणे आम्ही मान्य करू, आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि आमचे विद्यार्थी ह्या दोन वर्षामध्ये आम्ही तयार करू आणि नीटला सुद्धा ते चांगल्या प्रकारे तोंड देतील. कारण प्रश्न कसा आहे की नीट असली काय आणि सीईटी असली काय, पंच्याऐंशी टक्के जागा महाराष्ट्रातल्या वैद्यकीय शाखेच्या, दंत शाखेच्या हे महाराष्ट्रातल्याच दहावी बारावीच्या मुलांसाठी आहेत. परराज्यातील एकही मुलगा नीट असो अगर कुठले असो इथून आमच्याकडे येणार नाहीये. ते आमच्याच विद्यार्थ्याच्या अंतर्गत गुणवत्तेनुसारच ते भरण्यात येतील. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये नीटमुळे.
आता आज जे सर्वोच्च न्यायालयाने हिअरिंग ऐकलं का दिलं, म्हणजे पाच सहा जणांचं ऐकून पण घेतलं त्यांनी, त्याच्यात त्यांनी एमसीआयला पण त्यांची बाजू मांडा असं सांगितलंय, त्याविषयी आपण काय सांगाल?
बर बर नाही, एमसीआयला <clears throat> जी बाजू मांडायला जे आज आदेश दिलेले आहेत त्याच्यामध्ये महत्वाचं कसं आहे की एमसीआयचं हे जे दोन हजार दहाचं नोटिफिकेशन आहे, दोन हजार दहाचे की नीट तर्फे सगळ्या वैद्यकीय ऍडमिशन्स व्हाव्यात म्हणून, तर त्या नोटिफिकेशन बाबत एमसीआयला असं सांगण्यात आलेलं आहे किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला असं सांगण्यात आलेलं आहे की नीट कधी घ्यावी, म्हणजे जी राज्य वेगळी मान्य करतात त्यानुसार ती मायनॉरिटीला लागू करावी की नाही, ती डीम विद्यापीठाला लागू करावी की नाही, जसं आता arm forces medical college admissions आहेत त्याला लागू करावी की नाही, सेवाग्रामच्या मेडिकल कॉलेज ऍडमिशन्स की ज्या ठिकाणी गांधीयन थॉटचा पेपर असतो तर त्याला ती लागू करावी की नाही, जम्मू काश्मीर आणि आंध्र प्रदेश हे पहिल्यापासूनच मेडिकल ॲडमिशनमध्ये ए I P M T मधून जवळपास बावीस वर्षापासून बाहेर आहेत त्यांना लागू करावी की नाही, या सर्व सर्व गोंधळाबद्दलचं तुम्ही ओपिनियन तयार करा. आणि नीट जर करायचे असेल तर ते भारतभर ए टू झेड सगळ्या कोर्सेसला, सॉरी ए टू झेड सगळ्या महाविद्यालयांना, उदाहरणार्थ आज सुद्धा All India Institute of Medical Sciences असेल, चंदीगडची गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इन्स्टिट्यूट असेल, जिपमर असेल, याच्या ॲडमिशन कशा होणार हे नीटच्या बाहेरच्या आहेत. त्यामुळे असं पुन्हा मल्टिपल परीक्षा जर असतील तर त्या लागू होऊ नये होऊ नयेत. नीटमुळे नीट ही सर्वांनाच बंधनकारक असावी की नाही हे त्यांना भूमिका सांगण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्राला तोटा कसा आहे की नीट जर लागू राहिली, आता ही जी पाच तारखेची आमची जी परीक्षा आहे याच्यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार जागा आम्ही भरणार आहोत आणि ह्या नीट मार्फत ह्या एक लाख पंच्याहत्तर हजार महाराष्ट्रातल्या जागापैकी फक्त पाच हजार जागा भरल्या जातील आणि राहिलेल्या एक हजार सत्तर जागासाठी पुन्हा महाराष्ट्रामध्ये आम्हाला परीक्षा इथून पुढे घ्यावी लागेल. आणि याचा अर्थ महाराष्ट्रामधल्या परीक्षांची संख्या वाढणार आहे की जो पर्पज नीटचा नाहीये, त्याच्यामुळे हे नीटला आम्ही विरोध करतोय.
आता आम्हाला मला उत्सुकता अशी आहे की अचानक ह्या दोन परीक्षा लादल्या विद्यार्थ्यांवरती, आता तुम्ही ऑलरेडी तयारीत होता सीईटीच्या, त्यामुळे तुमची यंत्रणा कामाला लागलेली सुरुवातीपासून, आता नीटसाठी लास्ट मोमेंटला एवढी मोठी यंत्रणा राबवायची आणि ते करून आणायचं हे प्रॅक्टिकली शक्य होतंय का? त्यांना पण काही अडचणी येत असतील ना यासाठी?
अगदी बरोबर. आणि एक्झॅक्टली ह्याच अडचणीमुळे मी जे म्हटलं ना की अकरा मार्चला नीटची उत्पत्ती झाली आणि सत्तावीस सॉरी अकरा एप्रिलला उत्पत्ती झाली त्या शब्दाची आणि सत्तावीस एप्रिलपर्यंत ते शांतपणे हो होतं, कारण ह्या वर्षी घ्यायला ह्याच अडचणी आपण म्हणाला त्याच होत्या. परंतु दुर्दैवानं अठ्ठावीस एप्रिलला सीबीएसई आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे सुप्रीम कोर्टात आलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या ह्या शेड्यूलप्रमाणे घेऊ शकतो, आम्हाला जर चोवीस जुलैची जर तारीख दिली तर घेऊ शकतो. आणि ह्या त्यांच्या वक्तव्यामुळे सगळ्या भारतभर गोंधळ निर्माण झाला. सुप्रीम कोर्टाला ते त्यांचं म्हणणं मान्य केलं सुप्रीम कोर्टाने की येस, तुम्ही जर तयार असाल, तुमची मशिनरी तयार असाल तर आम्हाला काही अडचण नाही. आमच्या विरोध असून सुद्धा हे मशिनरी तयार राहिल्यामुळे आणि त्यांची जी विनंती आहे की एक मेच्या परीक्षेला नीट पार्ट वन म्हणावं आणि चोवीस एप्रिलला जी नव्यानं पुन्हा परीक्षा होणार आहे चोवीस सॉरी चोवीस जुलैला त्याला नीट पार्ट टू म्हणावं, हे सुप्रीम कोर्टानं मान्य केलेलं आहे. आणि सीबीएसईच्या आमची तयारी आहे, मशिनरी आहे, ह्या एका वाक्यामुळे हा पूर्ण गोंधळ निर्माण झालेला आहे.
आता ह्याच्यात फायदा होणार तो सीबीएसई वाल्यांना आणि ह्याच्यात बाकीच्यांना सगळ्यांना संकटांना सामोरं जावं लागणार ते अपार्ट फ्रॉम सीबीएसई जे शिकलेले आहेत ते सगळे स्टेट बोर्डाचे आणि अन्य, त्यांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. आशा आहे की तुम्ही परवा दिवशी परत सुप्रीम कोर्टात जात आहात, तुमची बाजू ठामपणे मांडत आहात, तुमचे वकील बाजू मांडत आहेत, आणखीन अनेक राज्य तुमच्याबरोबर सहभागी आहेत. या सगळ्यातनं गुरुवारी मार्ग निघेल आणि गुरुवारी त्या दिवशी किमान संध्याकाळी आत्ता मेडिकलच्या लाखो विद्यार्थी आणि पालकांना शांत झोप लागेल अशी आशा करते. मी ही मुलाखत इथं थांबवते. आमच्या स्टुडिओत आलात, मी आपले खूप खूप आभारी आहे.
आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
उत्तराखंड विधानसभेमध्ये न्यायालयाच्या देखरेखीखाली बहुमत सिद्ध करण्याबाबतची व्यवहार्यता केंद्रानं पडताळून पाहावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. यासंदर्भात केंद्र सरकारकडून योग्य त्या सूचना घेऊन न्यायालयाला उद्या माहिती देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं अटर्नी जनरल मुकुल रोहतगी यांना दिले. उत्तराखंडमधील राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या केंद्राच्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं उद्यापर्यंत पुढे ढकलली आहे. या प्रकरणावर आज दुपारी दोन वाजता सुनावणी अपेक्षित होती. मात्र या पीठातल्या न्यायाधीशांपैकी न्यायमूर्ती शिवकीर्ती सिंग वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या याचिकेवरच्या सुनावणी प्रक्रियेमध्ये असल्यामुळे न्यायालयानं ही सुनावणी पुढे ढकलली आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजना, खेड्याचं वाढतं विद्युतीकरण, स्वस्त दरात एलईडी बल्बचं वितरण यासह आपल्या सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. जनतेप्रती केलेल्या वचनांची आपल्या सरकारनं पूर्तता केल्याचं पंतप्रधान म्हणाले. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राटाचा मुद्दाही या बैठकीत चर्चेला आल्याचं समजतं. भारतीय जनसंघाचे संस्थापक सदस्य बलराज मधोक यांना बैठकीमध्ये श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्यातल्या महानगर प्रदेशांच्या सुनियोजित आणि शिस्तबद्ध विकास करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित असलेल्या महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अध्यादेशाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. मुंबई महानगर प्रदेश वगळता राज्यातल्या उर्वरित महानगर प्रदेश क्षेत्राचं नियोजन आणि समन्वय हे प्राधिकरण करणार आहे. धुळे, नंदुरबारमधल्या बावीस उपसा जलसिंचन योजनांच्या विशेष दुरुस्तीच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. राज्यपालांच्या मान्यतेनंतर या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. घरकुल, शासकीय आश्रमशाळा आणि वसतिगृहांच्या बांधकाम आणि देखभाल दुरुस्तीसाठी स्वतंत्र बांधकाम व्यवस्थापन कक्ष स्थापन करण्याचा तसंच आगामी शैक्षणिक वर्षापासून आदिवासी अनुदानित आश्रमशाळांना वाढीव आकस्मिक वेतनेतर अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं आज घेतला. सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या संगणकीकरण प्रकल्पांतर्गत रास्तभाव दुकान स्तरावर पॉईंट ऑफ सेल उपकरण वापरायला बैठकीत मान्यता देण्यात आली. नागपूर इथल्या मिहान प्रकल्पाच्या सोयीसाठी भारतीय हवाई दल आणि मिहान प्रकल्प यांच्यात जमिनीची अदलाबदल करायला आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्य सरकारनं आतापर्यंत दुष्काळाची घोषणा का केली नाही याबाबत स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश आज मुंबई उच्च न्यायालयानं दिले. मे आणि जून या महिन्यात दुष्काळाशी मुकाबला करण्यासाठी कोणती पावलं उचलली आहेत याविषयी पाच मेपर्यंत उत्तर द्यावं असे निर्देशही न्यायमूर्ती व्ही एम कानडे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं राज्य सरकारला दिले. दुष्काळाशी मुकाबला करण्यासाठी योजना तयार असून अनेक आपत्कालीन योजना राबवण्यात येत असल्याची माहिती प्रभारी महाधिवक्ता रोहित देव यांनी न्यायालयाला दिली. राज्यातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आयपीएल सामने राज्याबाहेर हलवण्याबाबत लोकसत्ता मुव्हमेंट या स्वयंसेवी संस्थेनं दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासाबद्दल असमाधान व्यक्त करत मुंबई उच्च न्यायालयानं संबंधित तपास संस्थांना फटकारलं आहे. दाभोलकर यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे असून पानसरे हत्येचा तपास विशेष तपास पथक करत आहे. या दोन्ही हत्येच्या तपासात काय प्रगती झाली याचा सविस्तर अहवाल येत्या तेवीस जूनपर्यंत देण्याचे आदेश न्यायालयानं या दोन्ही तपास संस्थांना दिले आहेत. तपास कार्यात कोणाचा दबाव येत असेल तर त्याची माहिती न्यायालयाला द्या असं सांगत तपास संस्थांच्या अहवालातून नवीन काहीच माहिती पुढे येत नसल्याबद्दल खेद व्यक्त केला आहे. दाभोलकर आणि पानसरे कुटुंबियांनी केलेल्या याचिकांवर न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी आणि न्यायमूर्ती शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं सुनावणी दिली. पुण्यात एफटीआयआयला तब्बल नऊ ते दहा महिन्यानंतर पूर्णवेळ संचालक मिळाले आहेत. नवनियुक्त संचालक भूपेंद्र कॅन्थोला यांनी आज पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी एफटीआयआयमधल्या विविध विभागांची पाहणी करून माहिती घेतली. कॅन्थोला हे माहिती सेवेतले अधिकारी आहेत. यापूर्वी ते दूरदर्शनच्या दिल्ली मुख्यालयात कार्यरत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या प्रक्षेपणाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. चित्रपट महोत्सव संचालनालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय पुरस्कार आणि चित्रपटांच्या संदर्भातील इंडियन पॅनोरमा विभागाचं काम आणि लोकसभा टीव्हीचंही काम त्यांनी पाहिलं आहे. त्रेसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आज नवी दिल्लीमध्ये एका दिमाखदार सोहळ्यात प्रदान करण्यात आले. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी चित्रपटसृष्टीतल्या दिग्गजांचा गौरव केला. या पुरस्कारावर मराठीची मोहर उमटलेली दिसून आली. माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली, राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड तसंच हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते.
यंदाच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात बाहुबली हा सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट ठरला. ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना पिकू या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून सन्मानित करण्यात आलं. तर तनु वेड्स मनू या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली कंगना राणावत. बाजीराव पेशव्यांचा जीवनपट उलगडणाऱ्या बाजीराव मस्तानी या चित्रपटाच्या दिग्दर्शनासाठी संजय लीला भन्साली सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरले. सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपटाचा मान बजरंगी भाईजानला मिळाला, तर दम लगा के हैशा हा सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट ठरला. या चित्रपट सोहळ्यावर मराठीचा ठसा ठळकपणे दिसून आला. रिंगण हा मराठी भाषेतील सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. कटार काळजात घुसली या मराठी चित्रपटासाठी महेश काळे यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक म्हणून गौरवण्यात आलं. महेश काळे यांच्या सूर निरागस हो या सुरांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
सैराट या मराठी चित्रपटातून पदार्पण करणारी Rinku Rajguru विशेष लक्षवेधी पुरस्काराची मानकरी ठरली.
Lively girl who defies societal norms but faced the wrath of her family. Ladies and gentlemen, Rinku Rajguru is just fifty.
Amol Deshmukh यांच्या औषधला सर्वोत्कृष्ट लघुपट म्हणून गौरवण्यात आलं, तर पायवाट हा मराठी चित्रपट सर्वोत्कृष्ट शैक्षणिक चित्रपट ठरला.
Honorable President, for giving away the awards and request all of you to please.
दारवठा हा मराठी चित्रपट सर्वोत्कृष्ट पदार्पणातील चित्रपट म्हणून गौरवला गेला. आपल्या चित्रपटांमधून देशभक्तीची भावना समर्थपणे मांडणारे ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक मनोज कुमार यांना चित्रपटसृष्टीतील महत्त्वपूर्ण योगदानासाठी प्रतिष्ठेच्या दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
क्रीडा क्षेत्रातल्या प्रतिष्ठेच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं भारतीय कसोटी क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीच्या नावाची शिफारस क्रीडा मंत्रालयाकडे केली आहे. अर्जुन पुरस्कारासाठी अजिंक्य रहाणेच्या नावाची शिफारस केली आहे. चार वर्षांनंतर पहिल्यांदाच बीसीसीआयनं ही नामांकनं पाठवली आहेत. इतर क्रीडा मंडळं आणि संघटनांकडूनही आपापल्या खेळाडूंची नामांकनं पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खेलरत्न पुरस्कारासाठी आतापर्यंत नेमबाज जितू राय, स्क्वॅशपटू दीपिका पल्लिकल, ॲथलीट टीटू लुका आणि गोल्फ खेळाडू अर्निबान लाहिरी यांचं नामांकन झालं आहे. अर्जुन पुरस्कारासाठी धावपटू ललिता बाबर, ओ पी जयशा, नेमबाज पी एन प्रकाश, अपूर्वी चंडेला, तिरंदाजीसाठी लक्ष्मीराणी मांझी यांचं नामांकन झालं आहे. रिओ ऑलिम्पिकमध्ये सदिच्छा दूत बनण्यासाठी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं होकार दिला आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं अभिनव बिंद्रा, सचिन तेंडुलकर आणि संगीतकार ए आर रेहमान यांच्याकडे रिओ ऑलिम्पिकमध्ये सदिच्छा दूत बनण्यासंदर्भात विचारणा केली होती. त्याला अभिनव बिंद्रानंही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. रिओ ऑलिम्पिकसाठी अभिनेता सलमान खान याची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती झाल्यावर ज्येष्ठ ॲथलीट मिल्खा सिंग आणि कुस्तीपटू योगेश्वर दत्त यांनी नाराजी व्यक्त केली होती. यामुळे वाद निर्माण झाल्यानंतर क्रीडा क्षेत्रातल्या व्यक्तींची नियुक्ती सदिच्छा दूत म्हणून करण्याचा सूर व्यक्त झाला होता.
हवामान. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. आणि तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान पंचवीस, नागपूर त्रेचाळीस चोवीस, पुणे एक्केचाळीस एकोणीस, औरंगाबाद एक्केचाळीस सव्वीस, नाशिक चाळीस तेवीस, कोल्हापूर एकोणचाळीस चोवीस, रत्नागिरी चौतीस पंचवीस, सोलापूर चव्वेचाळीस सत्तावीस आणि अमरावती बेचाळीस पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वसामान्यांना परवडणारी आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याची सर्वपक्षीय खासदारांची राज्यसभेत मागणी. नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि एमसीआयनं बाजू मांडावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पुढील सुनावणी गुरुवारी. उत्तराखंड विधानसभेत न्यायालयाच्या देखरेखीखाली बहुमत सिद्ध करण्याबाबतची व्यवहार्यता पडताळून पहा, सर्वोच्च न्यायालय. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवा, पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. महानगरांच्या सुयोजित विकासासाठी संबंधित अध्यादेशाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. राज्य सरकारनं आतापर्यंत दुष्काळ का घोषित केला नाही याबाबत स्पष्टीकरण द्यावं, मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि नवी दिल्लीत शानदार सोहळ्यात त्रेसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान, पुरस्कारांवर मराठीची मोहर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.